नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपलं Deshpande academy या युट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. होळी आणि धुलिवंदनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक आमच्या टीमकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या शुभप्रसंगी आपल्या मनातील दुःख, त्यानंतर ज्या काही नकारात्मकता आहे आपल्या मनामध्ये ती, त्याच्यानंतर नकारात्मक भावना, नकारात्मक वाईब्स या सर्वांचं या होलिका पूजनाच्या शुभप्रसंगी दहन हो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, ऐश्वर, भरभराट या सर्वांचे विविध रंग आपल्या जीवनामध्ये त्यांची उधळण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो.
नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय.
मंडळी, येत्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपल्या सार्वत्रिक निवडणुका सुरू होणार आहेत. त्यानिमित्तानं आता मार्च महिन्यापासूनच आपल्या देशामध्ये सर्वत्र आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे जी भरती प्रक्रिया मागील 5-6 महिन्यापासून जी सुरू झाली होती तिला जो वेग आला होता तो वेग थोडासा मंदावण्याची शक्यता आता वर्तवता येईल, कारण की आचारसंहितेच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टींवर बंधनं येत असतात. त्यामुळे मागील 5-6 महिन्यामध्ये ज्या काही भरती झालेल्या आहेत व त्यामध्ये ज्या मुलांनी परीक्षा देऊन जे मुलं यशस्वी झाले आहेत अशा यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. मंडळी, याच दरम्यान अनेक मुलांनी परीक्षा दिलेल्या आहेत, पण त्यामधील असे काही विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी काही कारणास्तव अयशस्वी ठरलेले आहेत. तर अशा अयशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनी खचून जाण्याचं काम नाही किंवा निराश होण्याचंही काही कारण नाही. त्यांनी आता जो तुम्हाला मधला वेळ मिळणार आहे, म्हणजे आचारसंहिता जेव्हा लागू होणार आहे त्यामुळे भरती प्रक्रियेला एक ब्रेक लागू शकतो, तर त्या दरम्यान तुम्हाला बराचसा वेळ असणार. त्या वेळेमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकता, जोरदार मेहनत करू शकता, या वेळेचा सदुपयोग करू शकता आणि यानंतर म्हणजे जून महिन्याच्या नंतर ज्या काही भरती निघतील त्या भरतीमध्ये चांगलं घवघवीत यश मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मागील 5-6 महिन्यामध्ये ज्या परीक्षा झाल्या त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची अपयशाची वेगवेगळी कारणे असू शकतात, परंतु मला एक या ठिकाणी महत्त्वपूर्ण कारण असं एक वाटतं की बऱ्याच विद्यार्थ्यांचा वाचनाचा अभाव हे एक महत्त्वपूर्ण कारण असू शकतं असं मी मानतो. कारण की या स्पर्धा परीक्षांमध्ये जे चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे जे काही दोन विषय आहेत, ह्या दोन विषयामध्ये तुमचं वाचन अतिशय विस्तृत प्रमाणात असणं गरजेचं आहे. हे दोन विषय जर तुम्ही चांगल्या पद्धतीने कव्हर केले तर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळू शकतं. स्पर्धा परीक्षेमध्ये यांच्या व्यतिरिक्त आणखी जे काही विषय आहेत म्हणजे मी ते तुम्हाला आता सांगू इच्छितो, इंग्रजी, गणित, मराठी व्याकरण, त्याच्यानंतर बुद्धिमापन चाचणी यांसारखे जे काही विषय आहेत या विषयाचा जो अभ्यासाचा आवाका आहे तो एक निश्चित स्वरूपाचा आहे आणि तो एक मर्यादित आहे. म्हणजे तुम्ही या विषयांच्या संदर्भात विशिष्ट नोट्स किंवा विशिष्ट एक साचेबद्ध अभ्यास करून गेलात तर तुम्हाला या विषयामध्ये तुम्हाला जेवढे हवेत त्या पद्धतीने मार्क मिळू शकतात. परंतु मी वर उल्लेख केलेले GK आणि GA म्हणजे चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे असे विषय आहेत की यामध्ये तुम्ही जेवढं काही वाचन कराल तेवढं तुमच्यासाठी कमीच आहे. या विषयांचा जो विस्तार आहे तो अतिशय मोठा आहे. म्हणजे आपण इंग्रजीमध्ये एक जी म्हण म्हणतो की स्काय हॅज नो लिमिट, त्या पद्धतीनं या विषयांचा जो काही पसारा आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे तुम्ही या संदर्भात कितीही वाचन करून गेलात तरी ते थोडंच आहे. त्यामुळे जे लोक या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांना मला या ठिकाणी एक सल्ला द्यायचा आहे. तो सल्ला असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यापासूनच वाचनाची आवड आहे त्यांनी सिलेक्टिव्हनेसवर भर द्या. म्हणजेच मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की तुम्ही वाचन करत असाल तर तुम्हाला स्पर्धा परीक्षा देण्यासाठी किंवा इतर कुठल्याही क्षेत्रात घवघवीत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला जे वाचन आवश्यक आहे, जे वाचन गरजेचं आहे तसंच वाचन तुम्ही करा.
जेणेकरून तुम्हाला त्या विशिष्ट क्षेत्रामध्ये यश मिळू शकेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाचनाची आवड नाही आहे किंवा कमी आहे त्यांनी आपल्यामध्ये वाचनाची आवड निर्माण करावी व वाचन हा आपल्यासाठी एक दीपस्तंभाचं काम करू शकतो हे लक्षात ठेवून ती सवय आपल्या अंगी बाणगावी. या ठिकाणी मंडळी, मी तुम्हाला आणखी एक दुसरा मुद्दा सांगू इच्छितो की पुस्तकासारखा या जगामध्ये कुठलाच मित्र नाही. म्हणजे इतर तुम्हाला जे तुम्ही मित्र कराल ते तुम्हाला एखाद्या वेळेस दगा फटकाही देऊ शकता, परंतु पुस्तक हे एक सच्चा मित्राचं काम करत असतं. त्यामुळे तुम्ही पुस्तकावर प्रेम करा, पुस्तक प्रेमिक बना, ज्ञानार्जन करा आणि त्यातून तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवू शकता. मित्रांनो, मला या ठिकाणी सांगायचं आहे की वाचनामुळे माणूस जर सुसंस्कृत, सुसंस्कारी, सुशिक्षित होत असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये यश तुम्हाला हमखास मिळू शकतं. आणि मला या ठिकाणी तुम्हाला असं सांगायचं आहे की जरी तुम्ही बाकीचे जे विषय आहेत ज्यांचा मर्यादित अभ्यास आहे तो अभ्यास करून स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलात तर तुम्हाला बऱ्यापैकी मार्कही मिळू शकतात, परंतु जर तुम्ही वाचनावर जास्तीत जास्त भर दिला, वाचन चांगल्या पद्धतीने केलं तर मी वरती सांगितलेले चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे असे विषय आहेत की ते स्कोरिंग सब्जेक्ट आहेत. म्हणजे जर तुम्ही तुमचा अभ्यास जर चांगला असेल व तुमचं वाचन जर दांडगं असेल तर तुम्ही या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही घवघवीत यश मिळवू शकता. मंडळी, स्पर्धा परीक्षेमध्ये एखादा व्यक्ती आता समजा नवीनच उतरत आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेबद्दल काहीही माहिती नाहीये अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आणि त्यांच्या ज्या काही डिफिकल्टीज आहेत त्या डिफिकल्टीज दूर करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. त्याच पद्धतीनं आमचा टेलिग्रामवर एक सरळ सेवा भरती ग्रुप या नावाने एक समूह आहे. या समूहाला जर आपण जॉईन झाला तर आपल्याला आपल्या सर्व प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी होईल व आपल्या सर्व शंकांचं समाधान त्या ठिकाणी होईल. याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला हवे असतील व नवनवीन माहिती आपल्यासमोर आम्ही सर्वप्रथम सादर करायला हवी असं आपल्यास वाटत असेल तर आपण Deshpande academy हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सरते शेवटी पुन्हा एकदा होळी आणि धुलिवंदनाच्या आपणा सर्वांना मनस्वी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.